रस्त्यात दगड लागला, प्लास्टिकचं कवर automatic गेअरबॉक्सचं hyundai creataचं फुटलं, ऑइल लीक झालं, मग गाडी पुढं जायची बंद झाली. मग एका माणसानं फोन करून सांगितलं की मी पिकअपनं गाडी ओढून आणतोय. नक्कीच जर तुमच्या गाडीचा काय प्रॉब्लेम झाला तर गाडी ओढून आणू नका अशा, कारण गाडी तुम्ही न्यूट्रलमध्ये जरी ओढून आणला तरी ऑटो गेअर हा फिरतच असतो आणि ऑइल नसल्यानंतर तो जाम होतो. अवेअरनेससाठी सगळ्या गोष्टी असतात. automatic गाडीवाल्यांना शक्यतो ह्या गोष्टी टाळाव्यात. जर गाडी पुढं मागं जात नसेल तर लिफ्ट करून पुढची दोन चाकं घेऊन या. ओढूनच आणायची असेल तर तुम्ही मग एखादा ॲक्सेल काढून त्यातला गाडी घेऊन येऊ शकता ओढून, नाहीतर न्यूट्रल पोझिशनला गाडी चालू करून ओढत घेऊन आला तर ऑटो गेअर जाम होऊ शकतो आणि मोठं नुकसान तुमचं होऊ शकतं. तुरळमध्ये आहे गाडी बंद पडलेली साहेबांची. आता उद्या बघूया, जर कवर अवेलेबल झालं तर लगेच बसवणार आणि ऑइल टाकून टेन फोर्टी एक कॅस्ट्रॉलचं ऑइल येते गिअरबॉक्ससाठी ऑटो ट्रान्समिशनचं, ते वापरणार आणि गाडी झाली तर मग पाठवून देणार. माहितीसाठी व्हिडिओ आहे, जरासं ऑटोवाल्यांनी लक्ष द्यावं.